नमस्कार मंडळी, मी मयुरी कदम. 15 ऑक्टोबर वाचन प्रेरणा दिनानिमित्त आज मी तुमच्याशी दोन मुद्दे शेअर करू इच्छिते. मी तुम्हाला अब्दुल कलामांची माहिती सांगणार नाही किंवा वाचनाचे फायदे काय आहेत हेही सांगणार नाही. लहान मुलांना वाचनास प्रवृत्त कसं करावं या संदर्भात मी दोन मुद्दे तुमच्याशी शेअर करू इच्छिते. आदरणीय अब्दुल कलाम यांना नम्र अभिवादन करून मी तुमच्याशी बोलू इच्छिते. हल्ली आपण सतत ऐकत असतो, पालक, शिक्षक यांच्या तोंडामध्ये एक वाक्य असतं, आमची मुलं वाचतच नाहीत, वाचनाचा फार कंटाळा करतात, सतत मोबाईलवर असतात आणि परिणाम लेखनात आपल्याला दिसून येतो. तर मला असं म्हणायचं आहे की घरात जी काही मोठी मंडळी आहेत, आई, वडील, आजी, आजोबा यांनी आपल्या हाती थोडासा मोबाईल दूर सरकवून, आपला मोबाईल दूर सरकवून आपल्या हातामध्ये पुस्तकं येऊ द्यावीत. म्हणजे दिवसातून एक 15 मिनिटं किंवा अर्धा तास तुम्ही वाचन करावं की जेणेकरून लहान मुलं ते सतत पाहतील. आणि तुम्हाला माहीतच आहे की लहान मुलं ही अनुकरण प्रिय असतात. उत्साह, जिज्ञासा, उत्सुकता ही त्यांच्या रगारगात भरलेली असते. तर असं रोज रोज आपले आई, वडील, आजी, आजोबा काय वाचतायत हे बघून एकदा तरी मूल हातात पुस्तक घेईल. दुसरा मुद्दा मला असं सांगायचं आहे की सतत मुलांच्या मागे अभ्यास कर, अभ्यास कर असा घोषा न लावता आपल्या मुलाला कोणत्या विषयामध्ये रस आहे हे जाणून घ्यावं. म्हणजे एखाद्याला खेळाविषयी खूप आवड असेल तर तो सतत खेळायला जात असतो किंवा खेळाविषयी खूप गप्पा करतो. एखाद्याला चित्रकला आवडत असेल तर तो सतत चित्रे काढत असतो. काहींना विज्ञान कथा ऐकायला आवडतात, काहींना ऐतिहासिक कथा ऐकायला आवडतात, काहींना सिक्रेट गोष्टी वाचायला आवडतात, तर काहींना चक्क भूताच्या गोष्टी आवडतात, काहींना गणित, भाषा या विषयाचा सुद्धा अभ्यास जास्त करायला आवडतो. तर आपल्या मुलाला कोणत्या विषयामध्ये रस आहे हे आधी जाणून घ्या आणि त्या विषयाशी संदर्भात, त्या विषयाला अनुसरून एक किंवा दोन छोटी छोटी अशी पुस्तकं आणून त्यांच्या टेबलवर ठेवा. हे सगळं करायला वेळ लागणार आहे. तुम्हाला निरीक्षण करायचंय, विद्यार्थी निरीक्षण करणार आहेत, मुलं निरीक्षण करणार आहेत आणि हे सगळं घडायला थोडा वेळ जाणार आहे. त्यामुळे आपल्यामध्ये पेशन्स हवा. हे प्रयोग केल्यानंतर जर तुम्हाला वाचनाच्या संदर्भात काही घरामध्ये चांगले परिणाम घडून आले असतील, चांगले परिणाम दिसले असतील तर खाली कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, ही विनंती. धन्यवाद.